नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर. आपण पाहत आहोत Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. ग्रामीण भागात पावसाळी शेती मशागत पेरणीला अखेर सुरुवात झालेली आहे. गेल्या 8 जूनपासून चांगलाच पावसाने प्रतिसाद दिला आहे. पावसाचे आगमन झालेलं असून आता रोज रात्री आणि दिवसा तुरळक का होईना पण पाऊस पडत असल्याने मात्र बळीराजाने आपल्या पावसाळी भातशेती पेरणी मशागतीला सुरुवात केली आहे. पेरणी, सरावली, आगवण, डेहणे, पळे, चरी, कोडवी, जामशेत, आंबेसरी, तलासरी, सायवन, सारणी या ग्रामीण भागात बहुतांश भातशेती पूर्णपणे पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते. त्यामुळे जसे पावसाचे आगमन झाले की लगेच शेतकरी हे आपले पेरणी कामाला जोमाने सुरुवात करत असतात. यावर्षी पावसाचे आगमन हे जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात योग्य वेळेत झाल्याने शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. परंतु दरवर्षीप्रमाणे भात, बी बियाणे आणि रासायनिक खतांच्या किमतीत झपाट्याने वाढ होत असल्याने काहीसं शेतकरी वर्गात नाराजी पाहायला मिळत आहे. बाजारातून मिळणारे आधुनिक प्रक्रिया झालेले बियाण्याच्या दरात घट झालेली असून दर किंमत साधारणतः प्रत्येक बियाणं कंपनीचा दर हा सुमारे 900 ते 1200 रुपये, तर खताची किंमत 250 ते 350 एवढी झाली आहे. त्यामुळे हे किमतीचे दर आजच्या काळात शेतकऱ्यांना परवडणारे नाही आहेत. त्यामुळे एकूणच बघायला गेलं तर ग्रामीण भागात शेतकरी वर्ग नाराज झाला आहे. किमतीत वाढ झाल्याने शेतकऱ्यांना सुधारित बियाणे घेण्यास परवडणारे नाही आहे. तसेच भात खरेदीला भाव तुटपुंजा मिळत आहे. त्यामुळे शेती करणे बेताचे झालेले आहे. तरी आम्ही पोटापाण्यासाठी घरगुती माळरान भात शेती करत आहोत. शासनाने आम्हा शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावे आणि बी बियाण्यात अनुदान सवलत सूट द्यावी, तसेच शासनाकडून जास्तीत जास्त बियाणे वाटप करावे, असे विजय लिलका या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा.